बहीण भावाची एक गोष्ट मी लहानपणी ऐकली होती. बहिणीच्या घरी भाऊ निघतो तेव्हा त्याची आई त्याला तहान भुकेचे लाडू सोबत देते. म्हणजे तहान भुकेचे लाडू कसे असतील असा प्रश्न मला लहानपणी पडला होता. तशीच मला एक गोष्ट सुचली, बहीण भावाच्या गोष्टीसारखीच, फक्त ते बहीण भाऊ the sister brother thing वेगळे अन हे वेगळे आहेत. ती तुम्हाला ऐकवतो. एक आई अन दोघे बहीण भाऊ. बहीण खूप मोठ्या तालेवार घरी दिलेली. 3 तालाची माडी तिला राहायला असते. भावाची परिस्थिती बेताचीच असते. मायलेक खाऊन पिऊन सुखी असतात. बेताची परिस्थिती जरी होती तरी त्याच्या आईनं कधी कुणापुढे हात पसरलेले नसतात. झालं काय, गावावर जरा जास्तच दुष्काळ पडला. मग अन्नपाण्या वाचून मायलेकाचेही खूप हाल होऊ लागले. कुणापुढे हात पसरवणार? त्या गावात सगळ्यांचीच हालत एकसारखी झाली. आईला मात्र तिची तालेवार घरात दिलेली लेक आठवली. तीच एकमेव आधार ठरली तर ठरू शकते. रिकामे डबडे दुबडे चाळता चाळता आई गुडघ्यात मान घालून बसलेल्या लेकाला म्हणाली, लेका, पातोरे ताईच्या घरी जाऊन तिला सांग अशा नमस झालं, लई वाईट व खुदाला माझ्या संगूला द्या येईल, ती तुला रित्या हाती धाडायची नाही. हा आई, संगूताई मला रित्या हाती धाडायची नाही, असं म्हणत जयराज आपल्या बहिणीच्या घरी जायला निघाला. वाटचालीला आईनं दिले शिळे कोरके फडक्यात बांधले अन त्याच्या हातात पिशवी देता देता म्हणाली, लेका ये राहू दे वाटचालीला तहान भुकेचे लाडू. भाऊ निघाला बिगी बिगी बहिणीच्या गावाला मजल दरमजल करत. चालून चालून त्याचे पाय शिणले. बाभळीच्या सावलीला त्यानं बूट टेकलं. पोटात भूक दाटून आलीच होती. त्याला आईचे तहान भुकेचे लाडू आठवले. त्यानं शिळ्या कोरक्याचं गाठोडं सोडलं. त्याला उगाच आपल्या आईच्या बोलण्याची गंमत आठवली. आई आला का तहान भुकेचे लाडू म्हणाली. आईची गोष्टच निराळी. अशा दिवसातही आपली आई कशी दु खाला सामोरी जाते. ती दु खाला दु ख कधी समजतच नाही. आपण लहान असताना बाप वारला तरी आईनं आपल्याला आणि ताईला वाढवलं, पण दु ख करीत भुई धरून बसली नाही. आपली आई फार धीराची, कोंड्याचा मांडा करणारी. तहान भुकेचे लाडू ही तिचीच कल्पना. शिळे कोरके खाऊन त्याची भूक भागली होती. पुन्हा बहिणीच्या गावाकडे निघाला. मजल दरमजल करीत. त्याला वाटलं आपली ताई आपल्याला मदत करेल का? करेलच. संगुताईचा आपल्यावर खूप जीव. तिला जर कळलं आपण असे दिवस काढले तर ती उलट रागवेल. काय रे उपास तापास काढत बसला, तुझी बहीण मेली होती का? निरोप धाडायचं न म्हातो पर हाती मदत पाठवली नसती का मी? नाहीतर मीच आले असते धावत पळत. माझी आई अन भाऊ उपाशी अन मला घास उतरला असता का गळ्याखाली? अशी प्रेमानं खरडपट्टी काढली असती तिनं. एखाद दिवशी पिठाची एकच भाकर झाली तर तिघांत वाटून खायचो. उरलेली चतकोर आई अन ताई न खाता आपल्याला मिळायची. अशी आपली बहीण आपल्याला रित्या हाती पाठवायची नाही. चालता चालता एक म्हातारी भेटली रस्त्यात. खरं तर तिचाच जीव तिला जड झाला होता, तरी भली मोठी सरपणाची मोळी उचलायचा प्रयत्न करत होती. ये पोरा, सरपणाच्या मोळीला हात लावतो का उलसा? आजी तुम्हाला पेलवेल का एवढी मोळी? पोरा दुष्काळाचं वसत लई जड आहे, तरी पेलावंच लागतं. म्हातारीला खोकल्याची उभळ आली. ती खोकू लागली. जयराम इकडे तिकडे पाणी दिसतं का पाहू लागला. म्हातारी खोकत खोकतच जमिनीला टेकली. जयराजला चऱ्हाट बादली दिसली. त्यानं विहिरीतून पाणी शेंदल. म्हातारीला पाणी दिलं. पाणी पिऊन हुशारी आली. देव तुझं भलं करू. लेका तहानीनं जीव व्याकुळ झाला होता. आत्मा निवला बघ. आजच्या तुझं लेक सांभाळीती नाही का तुला? दुष्काळचा असा हे नम बाप लेकाला धीरीना माय लेकाला. जग लई खुज झालं. आपल्या पुरतं पात गंज चार लेके मला इसरले पार. आपणच आपल्याला जतवायचं. तू कोण निघाला? माझ्या बहिणीकडे तिच्या कानावर घालतो आमची हलत. तिला येईल द्या, करील काही मदत. काही नाही लेका, काहीच खरं नाही. माझी बहीण नाही इसरायची. देवाच्या दयेनं तसंच होऊ. पण एक कर, या दोन भाकरी राहू दे वाट चालीला. अजूक तुला लई वाट चालून जायची आहे. तुला हाव दे आजी, माझं पोट भरलं लेका तुझ्या माणुसकीनं. ती काही चुल्यावर भाजता येत नाही. नाही तर मोप भाकरी भाजून ठेवल्या असत्या माणुसकीच्या. म्हातारीला मोळी उचलून देऊन भाऊ निघाला बहिणीच्या गावाला. वाटा मागून किती वाटा सरल्या त्या काही मोजल्या नाही. त्याला बहिणीचं गाव लागेपर्यंत चालतच राहायचं होतं. थकून भागून चालणार नव्हतं. बहिणीचं गाव लागलं तसा त्याच्या हातापायात जीव आला. जसा त्याला सुखाचा सुगावा लागला होता. सगळा शिणभार तो विसरला. बहिणीच्या घरी आला. भिंतीला टेकून बसला. बहिणीला त्याला सांगायची होती हकीकत. त्याआधीच बहिणीनं तिची हकीकत सांगायला सुरुवात केली. जयराज आमचेही लई हाल वाहून राहिले या दुष्काळाने. 3 तालाच्या माडीत राहणारी बहीण, धान्याच्या पोत्यांची मोठीच मोठी थप्पी घरात असलेली म्हणाली, तुला काय सांगू, आज सकाळच्या जेवणाला आम्हाला 2 भाकरी त्या झाल्या नाही. जयराजला खरंच वाटलं आपली बहीणच उपाशी. त्यानं जवळच्या 2 भाकरी आपल्या बहिणीला दिल्या. ताई या 2 भाकरी ठेव, असं म्हणत आल्या पावली निघाला. बहिणीनं पाणी ते दिलं नाही. आधी आईची अंत्याची त्याला चिंता होती. आता बहिणीच्या चिंतेचं ओझं त्यानं मनावर घेतलं अन आपल्या गावाकडे निघाला. पिंपळाखाली बसलेला म्हाताऱ्याने जयराजला हटकवलं. कुणीकडचं पाहुणं? जयराजला तर बिलकुलही इच्छा नव्हती. तरी तसाच जड झालेले पाय ओढीत त्याच्या जवळ गेला अन म्हणाला, मी संगीताबाई संसारेचा भाऊ. कसं येणं केलं, दिवस हे असे आले म्हणलं बहिणीकडे मदत मागावी काही. तुम्ही तरी त्या हाती निघला. तिलाच लई वाईट दिवस आले. काय सांगता काय की चेष्टा करताय? आर गावचे पाटील आहेत ते. चेटून दिलं 6 महिने इझायचं नाही म्हण त्याला वाईट दिस आलं. माया पातळ झाली लेका. कशाच वाईट दिस? वाईट तुमच्या माझ्यासारख्यासाठी. मग तर जयराजला आणखीनच वाईट वाटलं की आपली बहीण फारच निखरट निघाली. जयराज त्या हाती आलेलं पाहताना आई काय समजायचं ते समजली. त्याला म्हणाली, जाऊ दे लेका, दिवस काही बसून राहत नाही. जमिनीची इकळा बदलते, आपण तर माणूस. अन लेका मनाला लावून घ्यायचं नाही. दरवती गाय आटली तर आपण नेणवल टाकायचं बंद करतो का नाही?
हिरीचं पाणी आटलं तर तिच्याकडं बी कुणी फिरकत नाही. फिरतात दिवस आपण दम धरायचा. तवरूत खाऊ तहान भुकेचे लाडू. आईची वाचा खरी ठरली. तहान भुकेचे लाडू जास्त दिवस खायची गरज पडली नाही. पाणी पाणकाळे नितनेमाने पडले. भावाची शेती बहरली. गोठ्यात दूध दुभतं. घरातही त्याची खेळू लागली. इकडे बहिणीचं सारं शेत धरणाखाली गेलं. चिमूटभर मातीही कपाळाला लावण्यापुरतीही राहिली नाही. सारं सारं गेलं. तीन तालाची माडी गेली. ती नवऱ्याला म्हणाली, आपण माझ्या भावाच्या घरी जाऊ. तो आपल्याला हुसकावून लावायचा नाही. तू तर त्याला हुसकावून लावलं होतं. मी तर म्हणलो होतो मदत करू, त्यांच्यावर वेळ आली. तर म्हणाली, आपण त्याला मदत केली तर आपल्याच मागं घोंगड लागल. बहीण भावाच्या घरी आली. भाऊ म्हणाला, ताई राहा इथंच. तुला रे कसं कळले माझं शेत धरणाखाली गेलं? तहानभुकेचे लाडू खाऊन जगलेला भाऊ तुझा. त्याला न सांगताच सारं कळतं. तू इसरली बाई तहानभुकेच्या लाडूची चव. तुझा भाऊ नाही इसरला. बहीण खजील झाली. गोष्ट संपली. तहान भुकेचे लाडू मात्र संपणारे नाहीत. ते तुम्हीही खाल्ले असतील किंवा नसतीलही.